दिल्लीत थोड्याच वेळात हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री Arvind Kejriwal हे आपच्या कार्यालयात दाखल झाले. थोड्याच वेळात दिल्लीतल्या भाजप ऑफिसकडे ते निघणार आहेत. आपच्या सर्व मोठ्या नेत्यांसह भाजपचं कार्यालय ते गाठणार आहेत. ज्यांना अटक करायचे त्यांना करा असा नारा देत ते आंदोलन करणार आहेत. आधीच भाजप आणि आपचे संबंध ताणलेले आहेत आणि अशातच केजरीवालांच्या या आंदोलनाच्या भूमिकेमुळे राजकारण चांगलंच तापलेलं आहे. यावेळी आता भाजप मुख्यालयाबाहेर मोठा पोलीस बंदोबस्त सकाळपासूनच तैनात करण्यात आलाय. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून घेऊया. रामराजे, एकीकडे निवडणुकीमुळे आणि उमेदवारांच्या प्रचारामुळे, आरोप प्रत्यारोपांमुळे वातावरण तापलेलं आहे, मात्र अशातच जामिनावर बाहेर आलेल्या केजरीवालांकडून हे अशा प्रकारचं आंदोलन, त्यामुळे आता वातावरण अधिकच दिल्लीतलं तापलंय.
बिलकुल, खरं तर विषय हा होता की स्वाती मालीवाल यांच्याशी जे गैर
अमृत नोनी गॅस्ट्रिन, अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
वर्तन करण्यात आलेलं आहे, मारहाण करण्यात आलेली आहे, त्यावरून स्वाती मालीवाल यांनी तक्रार दाखल केलेली आहे. मात्र आता विषय तो जो आहे तो टर्न होताना दिसतोय, वेगळ्या मार्गावर जाताना दिसतोय. कारण Arvind Kejriwal यांनी कालच घोषणा केली की सर्व नेत्यांना आणि मंत्र्यांना जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला जातो, म्हणून आज भाजपच्या कार्यालयाकडे आज ते कूच करणार आहेत. परंतु खरं तर हा संपूर्ण रस्ता जो आहे तो बंद करण्यात आलेला आहे. थोड्या वेळापूर्वीच इन्स्ट्रक्शन आलेले आहेत Delhi पोलिसांचे. ITO ते भाजप कार्यालय याच्यामधला जो रस्ता आहे तो बंद करण्यात आलेला आहे आणि जे की आम आदमी पक्षाचं कार्यालय आहे ते भाजपच्या कार्यालयाच्या अगदी जवळ आहे, त्यामुळे तिथून सुद्धा बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत आणि Arvind Kejriwal हे तिथवर पोहोचू शकणार नाहीत याची खबरदारी पण Delhi पोलिसांनी घेतलेली आहे. यामध्ये आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते, नेते, मंत्री सर्वजण सहभागी होणार आहेत.
नक्कीच
परंतु दिल्लीतला जो पारा आहे तो सध्या 47 आहे. टेम्परेचर जे आहे आज हीट वेव्ह आहे, अशा ह्याच्यामध्ये हे आंदोलन पुकारलं जात आहे, त्यामुळे पोलीस सुद्धा सज्ज आहेत.
नक्कीच अपडेट्स घेऊ तुर्तास. धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.